नमस्कार. आपण महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थितीचा घेतलेला धावता आढावा खूपच माहितीपूर्ण आहे. बंगालच्या उपसागरातील बाष्प, स्थानिक ढगांची निर्मिती आणि पश्चिमी वाऱ्यांचा डब्ल्यू डी प्रभाव याबद्दल आपण तपशीलवार माहिती दिली आहे. आपण नमूद केल्यानुसार पुढील काही दिवसांतील महाराष्ट्रातील पावसाची शक्यता खालीलप्रमाणे आहे. आज नऊ मे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असले तरी पावसाचा प्रभाव कमी आहे. नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात तसेच अकोला, अमरावती आणि नागपूरच्या काही भागांत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. उष्णतामान. पुढील काही दिवसांत महाराष्ट्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता कमी आहे. मात्र अकरा ते मे सतरा दरम्यान पूर्व विदर्भात आणि अठरा ते एकोणीस मे दरम्यान विदर्भात उष्णतामान थोडे वाढू शकते. मे दहा पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. मे अकरा महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकते. मे बारा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि विदर्भ मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. मे तेरापासून महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सूनची प्रगती. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मे तेरापासून मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. साधारणतः अठ्ठेचाळीस तासांच्या स्थिर वातावरणानंतर चौदा किंवा मे पंधरापर्यंत मान्सूनच्या आगमनाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मे तेरापासून महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आणि पुढील काही दिवस दररोज पावसाळी परिस्थिती राहू शकते. E C M W F मॉडेलनुसार अंदाज. अंदमान समुद्रात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडील भागात पावसाळी वातावरण वाढत आहे आणि ते तेरा ते चौदा मे पर्यंत केरळ ते महाराष्ट्र या पट्ट्यात वाढण्याची शक्यता आहे. पुढील अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील बहुतांश भागांवर दिसून येईल. त्यामुळे मे महिन्यात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या वाटचालीस काही मर्यादा येऊ शकतात आणि तो रखडत पुढे सरकू शकतो. इतर राज्यांमधील पावसाची शक्यता. मे दहा कोकण किनारपट्टी, अरबी समुद्र आणि गुजरातच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. मे अकरापासून दोन्ही समुद्राच्या दक्षिणेकडील भागात मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होत आहे. मे तेरापर्यंत मान्सून अंदमानात दाखल होऊ शकतो आणि चौदा ते पंधरा मे दरम्यान त्याची शक्यता अधिक आहे. मे पंधरा महाराष्ट्र आणि दोन्ही समुद्राच्या दक्षिणेकडील भागात पावसासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे, जे पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. मे एकवीस नंतर मान्सूनचे वातावरण दक्षिण भारतासाठी अधिक पूरक बनेल. मे बावीस महाराष्ट्र, गोवा, संपूर्ण अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर व्यापला जाईल. मे महिन्याच्या अखेरीस महाराष्ट्रात मान्सून सदृश्य पाऊस सरासरी ओलांडण्याची शक्यता आहे. पुढील दोन तीन दिवसांतील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज. उद्या मे दहा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, पालघर आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागांत पावसाचा अंदाज आहे. मे अकरा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोकण किनारपट्टीच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचा जोर राहील. मे बारापासून महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि बहुतांश भागात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
मे तेरा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या भागांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर याचा प्रभाव कमी राहील आणि मराठवाड्यात हे वातावरण थोडे उशिरा सरकण्याची शक्यता आहे. मे चौदा महाराष्ट्रातील बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मे अकरापासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे आणि काही भागांत तो मोठ्या प्रमाणातही होऊ शकतो. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि गारपीट यांसारख्या वातावरणाची शक्यता आहे. आपण दिलेली माहिती अत्यंत उपयुक्त आहे आणि हवामानाचा अचूक अंदाज लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत करेल. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजे.